आपल्या तालुक्यात ढगाळ वातावरण आहे, या वातावरणाचा पिकांवर काय परिणाम होईल?
या पिकांवर, बाकीच्या पिकांवर ते काही होणार ते नाही, पण आडीचे प्रमाण वाढून जातं.
अच्छा.
हां, आणि जो हरभराचे जो फूल आहे ते फूल गळवतं.
हां.
हा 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 प्रकार जाणून जातो.
म्हणजे ढगाळ वातावरणामुळे त्या
ढगाळ वातावरणामुळे.
हरभराचे जे फुले ते त्याचे गडती लागून जाते.
फुल, हा फुल गळवते. हा हा, आणि त्याच्यामुळे ते आडी पण दणकते,
अळीचा प्रादुर्भाव वाढतो.
वाढवतं.
याचा मक्यावर बी परिणाम होतो का याचा?
मक्यावर तर मग आडीच्या प्रमाण वाढतो ना, दुसरं काही नाही.
हां. अळीचा प्रादुर्भाव वाढून जातो.
हा हा, वाढून जातो.
हां, जर असंच वातावरण जर जास्त दिवस आहे.
जास्त राहिलं तर मग मका, हरभरा त्याच्यावर आडीचे प्रमाण वाढ होते.
हां. वाढतं. हां, आणि मग त्यासाठी मग फवारणी वगैरे का?
फवारणी वगैरे करावं लागते मग काय, शेतकरी हैराणच होतोच, दुसरं काय आहे.
बरं बरं, खर्च वाढत असते.
हा हा, खर्च वाढ होतो, दुसरं काही नाही.
आणि सध्या भाव बी नाही आहे.
हा, भावाच्या तर ते मार्केट आहे, उत्पन्नावर आहे ते सर्व, दुसरं काही नाही आहे.
तर मग हे जे ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे मग उत्पन्नावर बी परिणाम होत असेल.
तर मग उत्पन्नावर मग हे फुलगड झाले म्हणजे उत्पन्नावर प्रमाण होतं ना, असं आहे, दुसरं काही नाही.
बरं बरं बरं. काय नाव आहे दादा आपलं?
मनोहर जगन्नाथ माडी, चोपडा.
ठीक आहे.